प्रतिपछंद लेखे व वर्धिष्णु भीष्म वंदिता सहस्र सुडो शिवशैषा मुद्रा भद्रा राजते. मुजरा छत्रपती शिवरायांना, त्यांच्या रयतेच्या राजाला, त्यांच्या भक्तीला तोड नाही, शौर्याला तोड नाही. जो अथंग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी ब्राह्मणाचा धगधगता स्वाभिमान. अरे काळीज आहे सह्याद्री, पण त्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवारात त्याला पहिलं स्थान. त्यांच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न देखणं उद्या झालं. त्या राजमाता राष्ट्रमाता आऊसाहेब जिजाऊ.
हा पेटलो, इकडं आलो मी. अरे ये लवकर, एक वांगात निघता तिथं
द्रोणागिरीसाठी राया केले ते उड्डाण.
तुझे भक्त आम्ही सारे उपाशी का देवा.
हे बोलावून आता कंठाशी आले प्राण.
घे बोलावून आता कंठाशी आले प्राण.
अनेक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.
जय जय श्रीराम. चालायचं चालायचं.
शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी.
संभाजी महाराज की जय. माता की जय. धर्म की जय. राष्ट्र की जय. जय.
मावळा मी वादळा मी, अरे मरणाचा मी
काळ मी रणवस्तांची सदामुची, अरे त्या कुणाला जावतर.
प्रीत
तलवारीची नात हे मातीशी, कर्णवरती रोजर कायाचे.
रयतेचा राजा तो आम्ही हात
रायाच रायाच
तुकडे तुकडे झाले तरी बी
शिवबाराज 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 राजार शिवबाराज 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 राजार शिवबाराज शिवबाराज राजार त्याची भाषार. पाहिजे ग्लोव्स पाहिजेत का?
मराठी मातीचा तोच आहे आधार, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर.
शंभू शंकर राज नवराज शिवबाराज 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 राजार शिवबाराज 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 राजार शिवबाराज राजार
शिवराज राजा
नाही, कारण की बरेच प्रतिष्ठान, बऱ्याच संस्था तिथे गेले, त्यांना हे जमलं नाही. परंतु हे आव्हान आपल्या परिवाराच्या सर्व सदस्यांनी, पदाधिकाऱ्यांनी ते आव्हान पेललं आणि ते आपण व्यवस्थित अगदी ते टाका केलं. आणि फक्त पूर्वजांनी जो ऐतिहासिक ठेवा बनवून ठेवलेला आपल्यासाठी, तो पुढच्या पिढीपर्यंत कसा पोहोचेल किंवा पुढच्या पिढीपर्यंत तो ठेवा कशा पद्धतीने आपण जपून त्यांना दाखवू शकतो, हाच एक प्रयत्न आहे. आणि आज जी आपली मोहीम आहे ही भाताण गावामध्ये दुसरी मोहीम आहे. ही जी आहे ह्याला बारव म्हणतात आणि ही जी बारवचा प्रकार आहे हा नंदा बारव आहे. अशा बारवचे बरेच प्रकार असतात, जसं की 2 दरवाजे असतील, 3 दरवाजे असतील, असं बरंच. तर हा जी बारव आहे ह्या बारवला एक दरवाजा आहे, त्याच्यामुळे याला नंदा बारव असं म्हणतात. तसंच ह्या बारवचा विशेष उल्लेख असा आहे की ह्याच्यावरती शिलालेख आहे, म्हणजे ज्या लोकांनी ही जी बारव बांधली त्यांचा त्याच्यावरती उल्लेख केलेला आहे. आपले सर आहेत पुण्याचे, त्यांच्याकडून आपण या बारवचा जो शिलालेख आहे त्याचं वाचन केलेलं आहे. आणि या बारवमध्ये जो शिलालेख आहे त्याच्यावरती असा उल्लेख आलेला आहे की ही जी बारव आहे ऐतिहासिक आहे, साधारणतः 1760 मध्ये ही बारव बांधलेली आहे. आणि हा जो आपण पाठीमागचा एक्सप्रेस हायवे बघतोय हा आताचा हायवे नाही आहे, हा पहिल्याचा जो व्यापारी मार्ग आहे तो मार्ग होता आणि त्या मार्गावरती ही बारव बांधलेली आहे. आणि त्यावेळचे 1700 रुपये खर्च करून ही बारव बांधलेली आहे, असं त्या शिलालेखावरती उल्लेख आहे.
आपण जोडलो गेलो होतो जी भाताणगिरीचे सभासद आहेत. जी भाताणची जी विहीर आहे, जी ग्रामपंचायतीला नव्हे तर ह्या पंचक्रोशी विभागामध्ये माहिती असेल, 1960 साली या विहिरीचं बांधकाम झालेलं आहे आणि आज 1760 साली या विहिरीचं बांधकाम झालं आहे.
1760.
म्हणजे जी शिळा आहे, म्हणजे जे दगड आहे, त्या दगडावरती पूर्णत्व लिहिलेलं आहे आणि त्याचं वाचन आज या सदस्यांनी केलेलं आहे. आपल्यासोबत पुन्हा जोडणार आहेत माझ्या भाताण गावातील एक सभासद आहेत, ज्यांनी अतोनात मेहनत करून या याच्यामध्ये संस्थेमध्ये किंवा या प्रतिष्ठानामध्ये गेली कित्येक वर्ष हे सुद्धा काम करत आहेत. योगेशजी, आपण या ठिकाणी जोडले जाणार आहोत.
घर असं पडण्यासारखं होईल, पण हा या जर तुम्ही बांधकाम बघितलं ना तर एकदम व्यवस्थितपणे बांधकाम आहे, त्याचा दगड एकच इकडे तिकडे गेला नाही. दुसरी गोष्ट, सहकार्य केल्याबद्दल गावकऱ्यांच्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण ते बराच आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल हे आम्ही करू शकलो. आणि दुसरी गोष्ट अशी का ही जी मुलं कामं करतात ना, ही की तुम्ही जर बघाल ना, हप्त्याचा मरमर काम करून, कामावर काम करून एक दिवसाची सुट्टी भेटते, ती सार्थक लावायला येतात आणि जीवाचं रान काढतात. तुम्ही बघा ऊन किती प्रमाणात ऊन पडलेलं आहे, तसल्या उन्हामध्ये काम करतात. एवढंच बोलतो. आमचा अध्यक्ष दोन शब्द बोलतो.
जय शिवराय सगळ्यांना. भातानगावची बारावचं आज संगोपनाचं काम चालू आहे आणि तुमचं चॅनलचं नाव आहे वेद विकासाचा आणि आमच्या सर्व सवंगड्यांचा वेद आहे की गडकिल्ले संवर्धनाचा. त्या उद्देशाने अतिशय शिवशंभूंच्या विचाराने प्रेरित झालेले लोक आहेत. कारण योगेश भाऊ सांगितलं आठवडे सुट्टी असते, सुट्टी मिळून सुद्धा लोक मुलं आपली सकाळी 6 वाजता येतात आणि हे गट संवर्धनाचं काम करतात. त्याचा उद्देश आहे पुढच्या पिढीपर्यंत हा वारसा जपला पाहिजे, गेला पाहिजे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या जे आपले गडकिल्ले आहेत त्याचं संवर्धन वेगवेगळ्या पद्धतीने झालं पाहिजे, केलं पाहिजे आणि त्याच पद्धतीचं काम या ठिकाणी आमच्या प्रतिष्ठानावर चालू आहे. जवळजवळ सांगायचं झालं तर 120च्या प्लस आपले सदस्य या ठिकाणी काम करतात. एक हाक द्यायची फक्त आणि हाकेला ओ देतात, जे पडेल ते काम करतात. आणि सवंगडी आपल्या या प्रतिष्ठानामध्ये आहेत आणि सार्थ अभिमान आहे सर्वांचा आम्हाला. आणि अशाच पद्धतीचं काम शिवशंभूंच्या विचाराचं काम आम्ही भविष्यात करत राहू. जेवढं आम्हाला शक्य होईल तेवढी ताकद आम्हाला शिवशंभूंनी द्यावी.
आपण श्री मंगळगिरी प्रतिष्ठान भातान गावामध्ये काम सुरू आहे.
नुसता तोंड चालत नाही, चालतच.
बघू शकता निखिल भाऊ तलकर कसे काम करतात बघा, त्यांच्याकडे वारकरी टोपी घातली ती सफेद कलरची.
वारकरी टोपी सफेद.
माहिष्मते साम्राज्य कोण है वो? नाही का?
झाले आजची दुसरी मोहीम होती आपली भातांची, बावर स्वच्छता मोहिमेची. तर मोहीम झाली आपली आणि आता सगळे सदस्य आपले भंडारा उधळण्यासाठी इथे जमा झाले आहेत. बघू शकता तुम्ही या साईडला सगळे सदस्य आहेत आपले. इथे आता रांगोळी वगैरे काढतील आणि नंतर मग भंडारा उधळला जाईल. आयफोन वाले काय
बघू शकता तुम्ही, संवर्धनाचं काम आपलं झालंय आणि त्याच्यानंतर आता रांगोळी वगैरे झाली. तुम्हाला ती ताईचं दाखवलं होतं ते आपल्या जो प्रतिष्ठानचा लोगो काढला होता त्या ताईने, तीच आता रांगोळी काढते महाराजांच्या मूर्तीच्या बाजूला. ही सजावट केली आपल्या ज्या सगळ्या रणरागिणी आहेत त्यांनी महाराजांची मूर्ती ठेवली आणि थोड्याच वेळात आपल्याला इथे आता भंडारा उधळायचा आहे. बघू शकता तुम्ही, पायऱ्यांपासून तर खालपर्यंत इथे हे रांगोळी काढले आणि आता गेले सगळे वरती. तर त्याच्यानंतर आपण बघू भंडारा उधळू. बघा आता टाका बघा कसं दिसतंय, बघू शकता तुम्ही. हे बघा. हा बोला. आहे आहे आहे. हो. लावा.
बोल ना तू पण काम नाही इथे बोल.
काम केल्याच्या नंतर भंडारा एवढं सुख कुठंच नाहीये. दादाने आपला भंडारा लावलाय आणि चाललाय खाली. जय श्रीराम. रामभाऊ नाव. जय मल्हार.
संकल्प आबासाहेब शहाजी महाराज
की जय. साऱ्या विश्वाची माता राजमाता मातोश्री जिजाऊ मासाहेब की महाराज गणपती गजपती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित सकल कुल मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज नीतिवंत कीर्तिवंत समर्थवंत गुणवंत श्रीमंत अतिश्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आस्ते कदम, आस्ते कदम, रणधुरंधर अजिंक्य योद्धा धर्मवीर स्वराज्य रक्षक श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव, हर महादेव, हर महादेव. प्रतिपश्चंद्र लेखेव.
जय शिवराया. जय शिवराया.
राजे राजे शिवाजी राजे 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 शिवाजी.
हर भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग. गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग. चवत भरविला तुझा माणिक मोत्याचा, चवत भरविला तुझा माणिक मोत्याचा. आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला. आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आई ग अंबाबाई आज आली गोंधळाला.
जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.